नमस्कार, मी पानाडी प्रज्वल जाधव. पुन्हा तीच विनंती की आमच्या चॅनलला फॉलो करा, बेल आयकन दाबा. तर मी जानेफळ येथे आलेलो होतो या दादांना पॉईंट द्यायला. तर मी हा पॉईंट दिला आहे. तर आता हे दादा का म्हणतात ते बघा.
मी ज्ञानेश्वर मच्छिंद्र जगदाळे, राहणार जानेफळ, तालुका वैजापूर. मी प्रज्वल भैयाला पाणी बघण्यासाठी बोलवलं. त्यांनी खूप असे छान प्रकारे पाणी बघितलं. मला 100% खात्री का माझ्या विहिरीला भरपूर पाणी लागेल.
तर नमस्कार मित्रांनो, मी पण शेतकरी शरद जाधव. तर छोटासा पानाडी प्रज्वल जाधव, ज्ञानेश्वर भाऊ जगदाळे, जानेफळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर या दादांना आज सकाळी पॉईंट दिलेला आहे या प्रज्वल जाधव पानाड यांनी. तर यांना निश्चितच भरपूर पाणी लागेल. जर भगवंताच्या कधी मनामध्ये जर असेल तर इथं भरपूर पाणी देईल देव. आणि 2 दिवसात हे दादा विहिरीला सुरुवात होईल. तर आम्ही याच्या पुढील व्हिडिओ तुम्हाला निश्चितच देतोय. तोपर्यंत नमस्कार. चौकून बिंगो कॅमेरा दमन फिर लोकेशन पडत मग कुठं देईल पॉईंट म्हणून. खाली पॉईंट होत बस, धन्यवाद. भूजल सर्वेक्षण तज्ज्ञ जाधव पानाडी, जानेफळ या गावी पॉईंट दिलेला होता. मुक्काम पोस्ट जानेफळ, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर पॉईंट दिलेला होता मित्रांनो हा. तर बघा, फुल पाणी लागलेलं आहे. शेतकरी ज्ञानेश्वर भाऊ जगदाळे, बघू शकता तुम्ही. LR machine पण चालू आहे. फुल पाणी लागलेलं आहे मित्रांनो. अगदी छोटासा पानाडी आहे. 11 वर्षाचा मुलगा आहे दादांनो पानाडी प्रज्वल जाधव. 100% कॉल करा. आमचं यूट्यूबला चॅनल आहे जाधव पानाडी म्हणून. तर धन्यवाद.